मंडळी, थंडी आली की वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आपण करतो, त्यातच हे अळीवाचे लाडूसुद्धा करतो. तर इथे मी अर्धी वाटी अळीव घेतलेला आहे. अळीव थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये एक चमचाभर खसखस घातली आहे. दोन्ही व्यवस्थित भाजून घेतलं, काढून घेतलं आहे आणि आता इथे सुकामेवा घेतलेला आहे, तो सुद्धा थोडासा भाजून घ्यायचा. इथे मी बदाम, काजू आणि अक्रोड घेतले आहेत. त्यानंतर एक वाटी खोबऱ्याचा किस इथे घेतलेला आहे. हा किससुद्धा आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. सगळे जिन्नस आपण मंद आचेवर भाजणार आहोत, म्हणजे ते खरपूस भाजले जातात आणि जळतसुद्धा नाही. काढून घेऊया. आता इथे आपण एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी खजूर घेतलेला आहे आणि दोन चमचे आपण इथे गूळ घेतलेला आहे. आता हे जे आहे ते खजूर मऊ होईपर्यंत आपण भाजायचं आहे. खजूर मऊ झाली की त्याच्यामध्ये भाजलेले आपले अळीव, खोबऱ्याचा किस आणि सुकामेवा घालायचा. हे सगळं एकत्र करून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. थोडंसं थंड झालं की त्यानंतर आपण हे सगळं मिक्सरमध्ये घालणार आहोत. मिक्सरमध्ये आपण पल्स मोडवर ह्याला वाटून घेणार आहोत. एकदम बारीक करायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. त्यामुळे पल्स मोडवर फिरवत फिरवत आपण ते अशा प्रकारे वाटून घेणार आहोत. आता हे काढून घेऊया आणि हे मिश्रण थोडं थंड झालं की त्याच्यामध्ये आपण तूप घालणार आहोत आणि एक मोठा चमचा इथे तूप घातला परत आणि बेदाणे घालणार आहोत. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आणि त्याचे आपण लाडू वळणार आहोत. अळीव आपल्याला माहिती आहे रक्त शुद्ध करण्यासाठी उपयोगी आहे, हाडे आणि स्नायूसुद्धा त्याच्यामुळे मजबूत होतात. त्याचबरोबर केसांसाठी सुद्धा, त्वचेसाठी सुद्धा अळीव खूप फायदेशीर आहे. त्यामुळे असे हे औषधी पण चवीला सुंदर लागणारे लाडू रोज एक थंडीमध्ये खायलाच हवा.